क्वांटम कॉम्प्युटिंगबद्दल ना एक खूप मोठा गैरसमज आहे. लोकांना वाटतं की ते एकाच वेळी सगळ्या शक्यता तपासतं. म्हणजे समजा एका मोठ्या यादीतून एक गोष्ट शोधायची आहे. क्लासिकल कॉम्प्युटर एक एक करून तपासेल, पण क्वांटम कॉम्प्युटर तो क्षणात उत्तर देईल, असं सगळ्यांना वाटतं. पण ते खरं नाहीये, नाही का?
नाही, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे. एका क्षणात उत्तर मिळत नाही, पण तरीही ते अविश्वसनीयरित्या वेगवान आहे.
किती वेगवान?
याला क्वाड्रॅटिक स्पीडअप म्हणतात. म्हणजे 10 लाख पर्यायांमधून शोधायला 10 लाख नाही.
तर फक्त 1000?
हो, साधारण 1000 पायऱ्या. हे 1996मध्ये लव ग्रोवर यांनी शोधलेल्या अल्गोरिथममुळे शक्य झालं. आणि गंमत म्हणजे यामागे कोणतीही जादू नाहीये.
जादू नाहीये?
नाही, यामागे एक खूप सुंदर भूमिती आहे.
एक मिनिट, भूमिती? मला वाटलं हे काहीतरी क्वांटम मेकॅनिक्सचं गूढ असेल, म्हणजे अनेक विश्वांमध्ये काम करणं किंवा असं काहीतरी.
तसं नाही. कल्पना करा की कम्प्युटरची जी स्थिती आहे ती एक दिशा आहे. आपण त्याला स्टेट वेक्टर म्हणू.
ठीक आहे, एक दिशा.
आपला ध्येय आहे की या दिशेला फिरवून योग्य उत्तराच्या दिशेने आणायचं.
हे समजण्यासाठी ना आपण एका सपाट कागदाचा विचार करूया. त्यावर एक अक्ष म्हणजे आपलं योग्य उत्तर, म्हणजे ती सिक्रेट की, आणि दुसरा अक्ष म्हणजे बाकीची सगळी चुकीची उत्तरं.
अच्छा, म्हणजे एका कंपासच्या सुईसारखं, जी आपल्याला खजिन्याच्या दिशेने न्यायची आहे.
अगदी बरोबर. आणि सुरुवातीला ती सुई, म्हणजे तो वेक्टर, सगळ्या दिशांना समान विभागलेला असतो.
म्हणजे त्याला काहीच माहीत नसतं की कुठे जायचंय.
एक प्रकारे हो. त्याला समान संतुलनाची स्थिती म्हणतात. पण तो योग्य उत्तराच्या दिशेने अगदी किंचित, अगदी थोडासा झुकलेला असतो आणि आपलं काम त्या लहानशा झुकावाला मोठं करणं आहे.
इंटरेस्टिंग. आणि ते नक्की कसं केलं जातं? इथेच खरी गंमत सुरू होते असे वाटतंय.
हो, ही प्रक्रिया फक्त दोन सोप्या टप्प्यांत होते.
फक्त दोन? सांगा. तर पहिला टप्पा म्हणजे आपण त्या वेक्टरचा फक्त तो भाग निवडतो जो योग्य उत्तराशी संबंधित आहे आणि त्याचं चिन्ह उलटं करतो, म्हणजे त्याला फ्लिप करतो.
फ्लिप करतो, म्हणजे भूमितीच्या भाषेत एका अक्षाभोवती परावर्तन.
अगदी, रिफ्लेक्शन. आणि दुसरा टप्पा?
दुसरा टप्पा कोणता?
दुसऱ्या टप्प्यात हा जो नवीन व्हेक्टर तयार झालाय त्याला आपण सुरुवातीच्या समान संतुलनाच्या दिशेभोवती पुन्हा परावर्तित करतो.
अच्छा, म्हणजे दोनदा परावर्तन.
हो. आणि यातली सगळ्यात आकर्षक गोष्ट ही आहे की ही दोन लागोपाठची परावर्तनं मिळून एका रोटेशनसारखं काम करतात.
अरे वा, म्हणजे हे तर एक गणित नाहीये, ही एक जादूची युक्ती वाटतीये. दोनदा आरसा फिरवला आणि उत्तराची सुई आपल्या खजिन्याकडे थोडी जास्त वळली.
तंतोतंत. प्रत्येक वेळी आपण ही दोन टप्प्यांची प्रक्रिया करतो तेव्हा तो स्टेट वेक्टर योग्य उत्तराच्या दिशेने थोडा, आणखी थोडा फिरतो.
आणि बाकीच्या शक्यता?
प्रत्येक पायरीवर योग्य उत्तराची शक्यता वाढत जाते आणि बाकीच्या शक्यतांची कमी होत जाते.
ठीक आहे, म्हणजे आपण हे फिरवतच राहायचं. पण किती वेळा? म्हणजे जास्त फिरवलं तर आपण उत्तराच्या पलीकडे निघून जाऊ शकतो का?
हो, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे.
थांबायचं कधी हे कसं कळणार?
आणि याचं उत्तर आहे एकूण शक्यतांच्या वर्गमुळात.
म्हणजे एन शक्यता असतील तर साधारणपणे स्क्वेअर रूट ऑफ एन वेळा हे करावं लागतं.
आणि म्हणूनच या अल्गोरिदमचा रनटाईम O(sqrt(n) आहे.
बरोबर. आपण योग्य वेळी थांबलं पाहिजे, कारण जास्त फिरवल्यास उत्तराची शक्यता परत कमी होऊ लागते.
म्हणजे हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते. ग्रोव्हरचा अल्गोरिदम म्हणजे एकाच वेळी हजारो दरवाजे उघडून पाहणं नाही.
नाही.
तर ही एक भूमितीची युक्ती आहे, जी योग्य दरवाजा कुठल्या दिशेला आहे हे हळूहळू उघड करते. तो संभाव्यतेचा खेळाला आपल्या बाजूने झुकवतो.
हो, आणि म्हणूनच एनपी सारख्या कठीण प्रॉब्लेम्ससाठी एक आश्चर्यकारक वेग मिळतो.
खरंच अद्भुत आहे.
यावर विचार करायला एक खूप खूप इंटरेस्टिंग कल्पना आहे. स्कॉट ॲरन्सन म्हणून एक संशोधक आहेत. त्यांनी एका सायफाय कादंबरीची कल्पना केली होती. त्यात काही नायक एका मोठ्या धोक्यापासून वाचण्यासाठी ग्रोव्हरचा अल्गोरिदम चालवत आहेत. आणि त्यांच्यासमोर एक प्रश्न आहे: अल्गोरिदम लवकर थांबवून उत्तर तपासायचं, जिथे योग्य उत्तर मिळण्याची शक्यता कमी आहे, की अजून थोडा वेळ थांबावं?
पण थांबले तर?
पण थांबले तर तोपर्यंत शत्रू त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो. हा जो तणाव आहे तो क्वांटम अल्गोरिदमचं नाजूक आणि संभाव्यतेवर आधारित स्वरूप दाखवतो.
म्हणजे उत्तर जवळजवळ तयार आहे पण पूर्ण नाही आणि जीव धोक्यात आहे.
हो, असं काही क्लासिकल अल्गोरिदममध्ये अनुभवायला मिळत नाही. अशावेळी कोणता निर्णय घ्यायचा?